चार रुपये पाच रुपये सहा रुपये सात रुपये आठ रुपये नऊ रुपये आठ रुपये एकवीस रुपये वीस रुपये एकवीस रुपये एकवीस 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 रुपये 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 चोवीस चोवीस रुपये पंचवीस रुपये रुपये पंचवीस रुपये पंधरा नंबर

पासष्ट रुपये पासष्ट पासष्ट रुपये सहासष्ट अडुसष्ट अडुसष्ट रुपये चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये सतराहत्तर रुपये चौऱ्याहत्तर शहात्तर बाय सत्तर अठ्यात्तर एकोणऐंशी रुपये ऐंशी त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पंच्याऐंशी शहाऐंशी रुपये शहाऐंशी शहाऐंशी रुपये शहाऐंशी सत्त्याऐंशी रुपये अठ्ठावीस रुपये एकोणनव्वद रुपये एकोणनव्वद नव्वद एक्याण्णव रुपये ब्याण्णव रुपये ब्याण्णव त्र्याण्णव रुपये त्र्याण्णव चौर चौऱ्याण्णव रुपये चौऱ्याण्णव रुपये लाल ड्रायगन ब्याण्णव रुपये त्र्याण्णव रुपये चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर शंभर एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये बोलला एकशे पाच रुपये शहाण्णव शंभर शंभर एकशे पाच एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये डाळ ड्रॅगन शहाण्णव सत्त्याण्णव आठ नव्याण्णव रुपये नव्याण्णव रुपये शंभर रुपये एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये लाड रायजन एकशे वीस रुपये पाच रुपये सहा रुपये सात रुपये आठ रुपये नऊ रुपये नऊ रुपये दहा रुपए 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 चालीस रुपए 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 पन्ना पन्ना ચોપન પંચાવન છપ્પન સત્તાવન અઠાવન એકઠ સાઠ એકસઠ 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 રૂપાય એકસઠ રૂપાયો સાઠ રૂપાય एकसठ रुपये एकसठ रुपये पासष्ट रुपये एकसष्ट रुपये चौसष्ट रुपये रुपये पासष्ट रुपये पासष्ट पासष्ट रुपये पासष्ट रुपये पासठ रुपये